जम्मू काश्मीरमध्ये पहिल्या टप्प्यात नव्वद पैकी चोवीस जागांवर मतदान झालं होतं. आता या निवडणुकीचा दुसरा टप्पा सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात होणार असून किती जिल्ह्यातील किती विधानसभा मतदारसंघात निवडणुका होणार आहेत या विषयावर आज आपण जाणून घेणार आहोत. जम्मू आणि काश्मीरमध्ये दुसऱ्या टप्प्यातील विधानसभा निवडणुका होणार असून त्यात सहा जिल्ह्यातील सव्वीस जागांसाठी मतदान होणार आहे. प्रमुख उमेदवारांमध्ये ओमर अब्दुल्ला आणि रविंदर रैना यांचा समावेश आहे. या राज्यात सुमारे पंचवीस लाख अठ्याहत्तर हजारहून अधिक मतदार दोनशे एकोणचाळीस उमेदवारांचा निकाल लावतील. आता आपण या टप्प्यातील प्रमुख लढती बघूया. जम्मू काश्मीरच्या दुसऱ्या टप्प्यातील इतर प्रमुख उमेदवारांमध्ये नौशेरा विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे प्रमुख रविंदर रैना, मध्य शालंतेग इथून प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तारिक हमीद कारा, चन्नापोरा मतदारसंघातून अपनी पक्षाचे अध्यक्ष अल्ताफ बुखारी, खन्यार मतदारसंघातून माजी मंत्री अली सागर हे निवडणूक लढणार आहेत. आता आपण पाहूया या निवडणुकीतील चर्चेत असलेले मतदारसंघ. दुसऱ्या टप्प्यात नौशेरा, मध्य शालतेंग, गंदरबल आणि बुधल हे महत्त्वाचे मतदारसंघ आहेत. आठ विधानसभा मतदारसंघ असलेल्या श्रीनगर जिल्ह्यात त्र्याण्णव उमेदवार रिंगणात आहे. पाच जागांसह बडगाम जिल्ह्यात शेहेचाळीस उमेदवार रिंगणात आहे. तर राजौरी जिल्ह्यातही पाच जागा आणि चौतीस उमेदवार आहे. पूंछ जिल्ह्यात तीन जागांसाठी पंचवीस उमेदवार रिंगणात आहे. तर गांदरबल जिल्ह्यात एकवीस उमेदवार दोन जागांसाठी लढत आहे आणि रियासी जिल्ह्यात वीस उमेदवार तीन जागांसाठी लढत आहे. दोन हजार एकोणीसमध्ये कलम तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर जम्मू आणि काश्मीरमध्ये पहिल्यांदाच निवडणूक होत आहे. या निवडणुकीत पहिल्या टप्प्यात सुमारे एकसष्ट टक्के मतदारांनी मतदान केलंय. पहिली फेरी शांततेत पार पडली. पहिल्या फेरीत नव्वद जागांपैकी चोवीस जागांवर मतदान झालं. सकाळी मतदान सुरू होऊन संध्याकाळी सहा वाजता मतदान संपलं. यंदा गेल्या सात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांपैकी सर्वात जास्त मतदान झाल्याचंही निवडणूक आयोगाने सांगितलंय. आता दुसऱ्या टप्प्यातही अशीच टक्केवारी अपेक्षित आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.